नमस्कार, एल्गार न्यूजमध्ये आपले स्वागत. मिरज सलगरे रोडवर मल्लेवाडी गावानजीक रस्त्याच्या कडेला झुडपात आढळला पुरुष जातीचा मृतदेह. याबाबत घटनास्थळावरून समजलेली अधिक माहिती अशी की, आज मंगळवारी सकाळी अकराच्या सुमारास परिसरातील मेंढपाळ जनावरे चरण्यासाठी रस्त्याच्या बाजूस असणाऱ्या पडीक जमिनीत गेला असता त्यांना दुर्गंधी येऊ लागली असता याबाबत त्यांनी मल्लेवाडी तालुका मिरज येथील पोलीस पाटील अभयकुमार पाटील यांना घटनेची माहिती दिली. मिळालेल्या माहितीच्या आधारे पोलीस पाटील अभय पाटील यांनी घटनास्थळी जाऊन माहितीची खातरजमा करून मिरज ग्रामीण पोलीस ठाण्यास कळवले. मिरज ग्रामीण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अजित सीत साहेब यांच्या पथकाने घटनास्थळी जाऊन घटनेचा पंचनामा केला. घटनास्थळाला गुन्हा अन्वेषण विभागाचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, उपअधीक्षक प्रणील गिल्डा, एरंडोली प्राथमिक आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी अमोल चव्हाण यांनी भेट दिली असून मृताची ओळख पटवण्याबरोबर पुढील तपास मिरज ग्रामीण पोलीस करत आहेत.